नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, नवरात्रीपूर्वी DAमध्ये वाढीची घोषणा, कर्मचाऱ्यांच्या पगारात इतक्या हजारांची वाढ, या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, आर्थिक आघाडीवर केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण आणि दिलासादायक बातमी समोर आली आहे. केंद्र सरकार लवकरच महागाई भत्त्यात म्हणजेच DAमध्ये वाढ करण्याची घोषणा करणार असल्याचे वृत्त आहे. तर ही वाढ लाखो केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी मोठा दिलासा देणारी ठरणार आहे. विशेषतः देशात महागाई सातत्याने वाढत असताना ही वाढ कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. तर मित्रांनो, दरवर्षी जुलै ते सप्टेंबर या कालावधीत केंद्र सरकारचे कर्मचारी महागाई भत्त्यात वाढ होण्याची प्रतीक्षा करत असतात. तर यंदाही त्यांची ही आशा पूर्ण होताना दिसत आहे. तर सातव्या वेतन आयोगानुसार ही वाढ वर्षातून दोनदा केली जाते. तर यावेळी होणारी वाढ केवळ लाखो केंद्रीय कर्मचाऱ्यांनाच नव्हे तर पेन्शनधारकांनाही लाभदायक ठरणार आहे. विशेष म्हणजे ही वाढ नवरात्रीपूर्वी जाहीर होण्याची शक्यता असल्याने कर्मचाऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. तर मित्रांनो, मीडिया रिपोर्टनुसार महागाई भत्त्यात 3% वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. हा अंदाज जानेवारी ते जून 2024 या कालावधीत AICPI IW निर्देशांक डेटावर आधारित आहे. तर जून महिन्यात या निर्देशांकात 1.5 अंकाची वाढ दिसून आली आहे, ज्यामुळे जुलै 2024 पासून कर्मचाऱ्यांना 3% अतिरिक्त DA देण्याचा निर्णय घेण्यात आला असल्याचे समजते. तर मित्रांनो, 25 सप्टेंबर रोजी होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत या विषयावर सविस्तर चर्चा होण्याची अपेक्षा आहे. तर DA वाढवण्याची अधिकृत घोषणा झाल्यानंतर कर्मचाऱ्यांना ऑक्टोबरच्या पगारासोबत नवीन महागाई भत्ता मिळणार आहे. तर या वाढीनंतर महागाई भत्ता 53%पर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे, जे कर्मचाऱ्यांसाठी मोठे आर्थिक बळ ठरणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.